गाईज, मी शिवंकर आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणात काल मुसळधार असा ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि खूप महापूर असा कोकणात भरला. प्रत्येक तालुक्यातून खेड, दापोली, चिपळूण, गुहागर, राजापूर सगळं सा खाली सिंधुदुर्गपर्यंत सर्व पाणीच पाणी झालं होतं. सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि आज पाऊस कमी आणि पूर परिस्थिती काहीशा प्रमाणात कमी झाली. तर आपण खेडमध्ये काय परिस्थिती आता आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आता मी खेड एस टी स्थानकावरती आहे. तर मित्रांनो, एस टी स्थानकावरती खूप सारी आज गर्दी आपल्याला पाहायला भेटते. काल पण होती गर्दी, काल एस टी वगैरे बंद होत्या बहुतांश भागात. आज एस टी सेवा थोडी थोडी प्रमाणात चालू झाली आणि आता आपण खाली स्ट मार्केट पण खेडला आज बरीचशी गर्दी आपल्याला पाहायला भेटते. एस टी वगैरे वेलेत आहेत आज. तर आता तसं जरा खाली बाजारात एक फेरी मारून येतो. मित्रांनो, हे जे दुकान आहे वरच्या भागात दुकान, तर इकडे उंच भागात आहे, तिकडे खाली भाग आहे तीन बत्ती नाका वगैरे, खाली साठी मोहल्ला, पुत्रिक मोहल्ला या ठिकाणी पाणी जातं. ते खड्ड्यामध्ये आहे ना, त्या दुकानात काही धोका नसतो, तिकडे खालीच खूप धोका असतो, खूप पाणी चालला होता. तर आता बघूया खाली. गलीन जीव तुझा रे मानसा, जीव तुझा
व्यापारी लोक काय जात नाही ऑफिसला, ते त्यांचं काम करतात ना बरोबर, तुम्ही काय नाही करत?
आता पाणी अजून मारणार नाही त्यांनी, सुब्बो पासून तिकडच मारते पाणी.
हा?
गलीन जीव तुझ्या बाहेर मानसा.
पाण्याच्या वेगानं लाकडंसुद्धा वाहून. मुकादम लँडमार्कचा जुना परिसर आहे बघा, इकडे देखील पाणी लागलं होतं. सर्व दुकानमध्ये सर्व वस्तू होत्या त्या सर्वांच्या भिजलेल्या आहेत. काही एकाने पूर परिस्थितीचा आढावा घेऊन सर्व वस्तू उंचावर नेऊन ठेवल्या होत्या. त्यांच्या वस्तू सुरक्षित काही जणांनी नव्हत्या ठेवल्या, तर त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पाहू शकता आपण.
रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी.
मित्रांनो, एकंदरीत खेडच्या पूर परिस्थितीचा अभ्यास केला तर मार्केटमधील पाणी कमी झालं आहे मित्रांनो. जे नाणार आणि पाचगाव जिथे तिथे पाणी साठलं, त्यामुळे एस टी सेवा संपूर्ण बंद आहे. ते पाणी जोपर्यंत खाली होत नाही, आता भरतीची वेळ देखील आहे, पण ते एस टी सेवा काय चालू होत नाही. तर मित्रांनो, आपल्या दापोली तालुक्याचा संपर्क तुटला आहे एस टी प्रवासाचा, तसेच शिरवली संगट या खाडीपट्ट्यातील गावांचा संपर्क देखील तुटला आहे. तर मित्रांनो, आता प्रायव्हेट गाडी जाते का आपण बघूया. वरून काढतात ते डेंटलकडून, पण एस टी काही काढत नाही. तर आता आपण तिचा आधार घेऊन जाणार आहोत.